Nagpur जिल्ह्यातील रामटेक शहरातील नेहरू मैदान हे चिमुकल्यांपासून तरुणांपर्यंत सर्वांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी, विविध खेळांसाठी आणि मोठ्या सांस्कृतिक सोहळ्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या या मैदानावर आमदार तथा राज्यमंत्री साहेबांनी कोटींच्या निधीतून सुसज्ज केले. मात्र आता या मैदानाचा दारुड्यांनी ताबा घेतला असून येथे खुलेआम मद्यप्राशन आणि दारूच्या बाटल्यांचा कचरा दिसून येतोय. त्यामुळे मैदानाचा उपयोग क्रीडाप्रेमींसाठी होतो की दारू पिणाऱ्या टोळक्यांसाठी, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. या मैदानावर सायंकाळच्या सुमारास मद्यपींचे गट बसून दारूची मैफल रंगवत आहेत. दारू पिल्यानंतर बाटल्या तिथेच फोडण्याची प्रवृत्ती वाढली असून त्यामुळे मैदानभर काचेचा सडा पडतो. परिणामी लहान खेळाडू, मॉर्निंग वॉक करणारे नागरिक तसेच क्रिकेट आणि इतर खेळांचे सराव करणारे तरुण अपघातग्रस्त होण्याचा धोका आहे. मैदानासाठी करोडो रुपयांचा निधी खर्च करूनही जर त्याचा उपयोग दारूच्या मैफिलींसाठी होत असेल तर हा निधी व्यर्थ गेला नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र हेच मैदान दारूच्या बाटल्यांनी भरून गेलेलं असेल, काचांवर पाय पडून खेळाडू रक्तबंबाळ होत असतील आणि संध्याकाळी दारू दारुड्यांचंच राज्य असेल तर या भव्य मैदानाचा खरा उपयोग काय? स्थानिक नागरिक आणि क्रीडाप्रेमींनी अनेक वेळा पोलीस प्रशासनाला याची कल्पना दिली, परंतु अजूनही कठोर कारवाई झाली नाहीये. मैदानात पोलीस गस्त नसल्यामुळे मद्यपी बिनधास्त दारू पिऊन उच्छाद मांडत आहेत. काही नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली असता आम्हाला वरून आदेश नाही असे उत्तर मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रतिनिधी Ajay Meherkule, N T V news Marathi, Ramtek, Nagpur.